हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हाय कर दीदी, कुठं चालली तू?
हाय.
हाय वैष्णो,
चला खाली बघा,
चल
चला गे.
हा तू कर के हाय.
हाय, चला.
चलो.
हम्म.
हे बघा, आम्ही राजवाडा हॉटेलला आलेलो आहे. तर त्या हॉटेलच्या इथं हे बघा कसलं सुंदर ब्रह्मकमळ का कृष्णकमळ म्हणतात बघा, त्याला कृष्णकमळ म्हणतात. तर आम्ही आलोय हॉटेलवरती जेवायला, तर तुम्हाला दाखवते बघा. नीट चाल की दिदे. दीदी आणि दीदीचे बाबा कसे चालतात बघा. हो का, ही सगळं पाणी वॉटर आहे आणि बोटिंगमधनं बोटिंगमधनं आपल्याला जाता येतं, येता येतं. वा हो, फुलाचं झाड किती सुंदर फुलाची झाड आहेत बघा. संध्याकाळची तोडायची नसतात, पण मी वासासाठी तोडणार आहे. माझ्या नाकाला हे झालंय त्याच्यामुळं. तर खूप सुंदर आहे, खूप छान वाटलं मला. वा हो का, हाय का. मी हे फुलं तोडलेली आहेत बघा. आणि आता हे कसली फुलं आहेत हे नाही मला काय माहिती. वाव, गुलाबाचं पण झाड आहे हो का, हाय का. छान केले म्हणजे त्यांनी, खूप सुंदर केले. आता गुलाब काही तोडू नाही शकत आहे मी, का तर छोटी असल्यामुळं नाही तोडत. आणि हे बघा जास्वंदीचं फुल आहे वाटतं, है ना हो? हे माझ्या आवडीची फुलं आहेत.
हा.
चला चला चला, गिऱ्हाईक यायला लागली त्यांना.
धर.
हां,
चल ना इथे.
तर खूप छान आहे बघा, भारी. वा, ह्याचा वेलच घेऊन जाते आता मी घरी जाताना. हो का, तोडणार आहे मी. खूप सुंदर आहे बघा, मला खूप छान वाटलं. गाई ओरिजिनल दिसतात ह्या. हे बघा, हे बघा राजवाड्या पार्कचा धबधबा आहे हा छोटासा. इकडं गाई आहेत. आता चला दाखवतो आम्ही तुम्हाला.
कुठं बसायचं? इथं काय इथं?
बसा इथंच, बसा इथं.
इकडे बस.
आणि हे बघ ना कसं
वेलची नाही.
सरकव पुढं. नाही बाई, पुढे सरकत आपल्याला. बसा.
नाही पडत.
मी पण एक तुला फुल आणले,
हे बघा फुलं म्हणलं.
मी दाखवते काका फुलं.
ठेव. ऑर्डर कशी घ्यायची?
बोल ना.
राजा.